हाय मित्रांनो, हे बघा गणपतीला फुलं हवी आहेत ना, म्हणूनसाठी मी ही आहे ना झाडांची छाटणी केली नाही. म्हटलं गणपती गेल्यावरती करूया. तरी खूप वाढली आहे, पूर्ण खाली वाकतेत, म्हणूनसाठी आता हे चिवा बांधतात आहेत. हे बघा चिवा बांधतात आहेत, हे सगळं मग मागे जातील. हे बघा किती पुढे आलं आहे, हे बघा किती मागे जात आहे. अजून दुसरा पण चिवा बांधणार आहे. हे जे चिंधा बांधायला घेतल्यात ना, हे माझ्याकडे साडींचे कपडे असतात, मी त्याचे तुकडे करते आणि मग बांधायला देते. चांगलं काम करतात. रशा वगैरे कुसतात, ह्या चिंध्या कुसत नाही. फुलं पण कण्हेरीची चांगली फुलली आहेत बघा. आता कापूशी वाटत नाहीत, नाही तर मग गणपतीला आम्हाला फुलं मिळणार नाहीत. इथे पण फुलले आहेत बघा. आतमध्ये बघा या झुडपामध्ये हे फुलाचं फुल, एक झोऱ्याचं फूल पण फुललेलं होतं बघा. आम्हाला माहीतच नाही. आता हे वर केला नाही तेव्हा आम्हाला माहिती पडलं. झाडं लावली तरी पण त्याची ना चांगली देखभाल केली पाहिजे, नाही तर नुसता जंगलच वाढत राहतो. आता हे आम्ही गणपती गेल्याच्या नंतर साफ करणार सर्व. आमचे हे आहेत ना, हे सगळं काम एकदम व्यवस्थित करतात, मस्त आहे बघा किती मागे जात आहे झुडूप ते. मांजर पण आलंय आम्हाला मदत करायला. हे बघा इथे एक आहे, हा इथे एक आहे. चला या बाहेर जावा, आता आत तरी या. हे बघा आम्ही कुठं जाऊ ना तिथे आमच्या सोबत असतात. आता वर केला आणि तर किती जरा मोकळं मोकळं वाटतंय बघा. हे बघा इथे पण किती आले कण्हेरीचं फूल, इथे पण आलेत. आणि त्या झुडपांच्या खाली माझे किती शोपीस आहेत ते बघा. हे बघा हे शोपीसचे आलू, हे रंगीत आलू, हे शोपीस भरपूर सारे आहेत बघा. हे अबोली आहे, एका बाजूनी बांधला नाही आहे चांगला खेचून, आणि दुसऱ्या बाजूनी पूर्ण झाडं वर करून चिवा चांगला खेचून घेतला नाही. आणि बाहेरच्या बाजूला आम्ही आहे ना एका चिऱ्याच्या कट्ट्याला मोठा खिला मारला आहे, त्याला खिल्याला चांगला चिवा खेचून घेतात आहे, म्हणजे सुटणारच नाही. हे खूप असे ना असं काय करायचं असेल ना तर आमचे हे चांगलं सगळं करतात व्यवस्थित. किती फुलं फुलली आहेत बघा. जरी आता आम्ही छाटणी केली असती ना तर आम्हाला गणपतीला एक सुद्धा फूल मिळालं नसतं. हे बघा इथे कृष्णा कमल फुललं आहे. हे बघा आता गणपती गेल्याच्या नंतर आम्ही हे सर्व छाटणी करणार. सगळं चांगलं खेचून घेऊन एकदम सरळ केला नाही बघा. आता खालच्या झाडांना वाढायला पण मोकळी जागा.
झाडांसाठी आपण एवढी मेहनत करतो आणि नंतरला कापून टाकायचं ना तर मन नाही करत ना, आपण काय करणार, खूप जंगल वाढतं ना पावसामध्ये. हे बघा किती सुंदर आलू आहे, गेटच्या बाजूलाच आहेत माझ्या, किती छान वाटतात हे शोपीस. हे बघा म्हणे चल हो बाजूला. कण्हेरीची फुलं फुलली आहेत, एक झोरा पण आतमध्ये होता बघा, अजून भरपूर फुलं फुलले ते बघा इकडे पण. मी मोठे व्हिडिओसुद्धा टाकते, नक्की बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.